खोलापूर येथून जवळच असलेल्या खालखोनी अंतर्गत श्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली गुढीपाडव्याचे औचित्य साधून दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत भागवताचार्य हरिभक्त परायण सौ पार्वतीताई महाराज पवार, राहणार दर्यापूर यांच्या मुखारविंदाद्वारे संगीतमय श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. ताई आपल्या कथेतून पंढरीचे महात्म्य सांगत असताना तीर्थ त्यांची इच्छा करीती सर्व काळ व्हावया निर्मळ आपणासी. ताईंनी पायीवारीचा अनुभव मांडताना त्या म्हणाल्या, श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळा खालखोनी ते महाक्षेत्र पंढरपूर पायीवारीत आजपर्यंत जो जो वारकरी सामील झाला तो कीर्तनकार, प्रवचनकार आणि मी सुद्धा भागवताचार्य बनली आहे. हा आशीर्वाद महर्षी वाल्मिकी रायांचा आहे. कोळी याची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाआधी, म्हणून प्रत्येकाने पायीवारी केली पाहिजे. पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. या संत वचनानुसार श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळा रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीसला खालखोनीवरून प्रस्थान होणार असून दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीसला महाक्षेत्र पंढरपूरला पोहोचणार आहे. तसेच दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस ते सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजित करण्यात आला आहे व दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस गुरुपौर्णिमेला गोपाळपुरीला पायीदिंडी सोहळ्याची काल्याच्या कीर्तनाचे सांगता होणार आहे. अशा विविध विषयाचे पंढरपूरचे महात्म्य सांगून हरिभक्त परायण पार्वतीताई महाराज पवार यांनी आढावा घेतला आहे. दैनंदिन कार्यक्रम म्हणून सकाळी पाच ते सहा काकडा आरती, सकाळी नऊ ते बारा व दुपारी तीन ते पाच भागवत कथा व सायंकाळी सहा ते सात हरिपाठ व रात्री कीर्तनाचे आयोजन केले आहे. भागवत कथेला साथ संगत म्हणून हार्मोनियम वादक दीपकराव मानकर राहणार सायत, मृदंग वादक सार्थक गाळे राहणार खालखोनी, गायनाचार्य पुरुषोत्तम पवार राहणार दर्यापूर यांची प्रमुख उपस्थिती आहे. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ ते अकरा भागवताचार्य हरिभक्त परायण सौ पार्वतीताई महाराज पवार यांच्या काल्याचे कीर्तन होणार आहे व त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती कामठा बेलखेड येथील गावकरी मंडळींनी दिली आहे.
आपल्यासमोर बसलेले माझे गुरु हरिभक्त पारायण रवींद्र महाराज पाटील यांचे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्याच नियोजनानं चार ठिकाणी वाऱ्या निघत असतात. एक म्हणजे खालकोनी या गावामधून मोजरीसाठी निघत असते. खालकोनी या गावावरून मोजरीसाठी, त्याचं तिसरं वर्ष आहे. आणि खालकोनी या गावावरून कौंडण्यपूरला सुद्धा निघत असते. आणि खालकोनी ते शेगाव आणि सगळ्यात मोठी आषाढी वारी खालकोनी ते पंढरपूर महाक्षेत्राची वारी निघत असते.
असंख्य महिला पुरुष असतात या वारीमध्ये. आणि खरोखर त्या वारीचं वर्णन मी तुम्हाला सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये. फक्त एकदा वारीत जे येतात त्यांनाच कळतं महाराज काय आहे म्हणून पंढरपूरचं महत्त्व, कारण सांगितलं नाही कळत. जे पंढरपूरला येतात, जे पैदलची वारी करतात त्यांना खरं महत्त्व कळतं महाराज. चार ठिकाणी वाऱ्या निघत असतात आणि तेही अतिशय कुठेही काही अडथळे न येता आनंदाने पार पडत असतात. गेल्या बारा वर्षापासून शेगावची वारी आहे आणि नऊ वर्षापासून पंढरपूरची वारी, चार ठिकाणी वाऱ्या निघत असतात. आणि तुम्हाला सुद्धा सगळ्याला आग्रहाचं निमंत्रण आहे की काही जरी झालं तरी जीवनामध्ये एकदा पंढरपूरची वारी करावी. जसं आपण त्या वारीमध्ये सामील होतो ना तेव्हापासून आपलं घरदार आपण विसरतो महाराज. जे वारीमधले आमचे असतात ना वारकरी, त्यांना भूक नाही ना, तहान नाही ना, झोप नाही ना, काहीच नाही. नाही तर आपले घरी लोक चार चार.